Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठी परिसरात हॉस्पिटलच्या आवारात तलवार घेऊन फिरणारा कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. किरकोळ अपघातावरून झाला होता वाद. कोठी परिसरातील एका हॉस्पिटलच्या आवारात एक इसम हातात तलवार घेऊन फिरत असल्याची गुप्त खबर पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक यादव यांनी कोतवाली पोलिसांना कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी हॉस्पिटल परिसरात शोध घेतला असता तलवार घेऊन फिरणारा युवक आढळून आला नाही. त्यानंतर कोतवाली पोलिसांनी हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले असता एक इसम हातात तलवार घेऊन फिरताना दिसून आला. मात्र पोलिसांची खबर लागताच त्याने आपल्या हातातील तलवार हॉस्पिटलच्या गेटवर सोडून पळून गेला. त्यानंतर गेटजवळ जाऊन पाहिले असता पोलिसांना त्या ठिकाणी एक पिवळ्या रंगाची, त्याला केशरी रंगाची कडा असलेली म्यान आणि त्याच्या आतमध्ये टोकदार लोखंडी तलवार निदर्शनास आली. तलवार घेऊन फिरणाऱ्या इसमाचे नाव विचारले असता सीताराम श्रीराम खताळ, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सावेडी अहमदनगर असे असल्याचे सांगण्यात आले. तो इसम अपघातानंतर झालेल्या बाचाबाची नंतर वाद करण्यासाठी आला होता. दरम्यान कोतवाली पोलिसांनी सदरील तलवार जप्त केली असून तलवार घेऊन फिरणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.